ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोणत्या मतदारसंघात आहे आपण?
पुरंदर हवेली मतदारसंघ.
उमेदवार माहिती आहेत का कोण कोण आहेत?
हो, संजय जगताप, विजय बापू शिवतारे आणि संभाजी झेंडे.
कोण कोण आहेत? आमदार साहेब कधी भेटीला आलेत का इकडे गावात?
हो, खूपदा आलेले आहेत.
काय काय विकास कामं झालेत पाच वर्षात? काय
रस्त्याची कामं झालेली आहे, पाण्याची सोय झालेली आहे, खूप गावात सुविधा झालेल्या आहेत. ज्या आधी नव्हत्या त्या खूप सुविधा झालेल्या आहेत.
काय अपेक्षा आहेत आमदारांकडून?
आमदारांकडनं आता म्हणजे खूप कामं केलेली आहेत, पण अजूनसुद्धा भरपूर कामं करतील ह्याची पण आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आम्ही त्यांनाच निवडून देणार आहे आणि ते निवडून येतील ह्याची पण आम्हाला खात्री आहे. आणि त्या आम्हाला आत्तापर्यंत सहा कोटीचा त्यांनी निधी मंजूर केलेला आहे आणि अजून अशी भरपूर ते कामं करतील याची पण खात्री आहे.
म्हणजे आमदार साहेब परत एकदा निवडून येतील.
हो, शंभर टक्के निवडून येतील.
कोणता विधानसभा मतदारसंघ आहे?
पुन पुरंदर हवेली.
पुरंदर. उमेदवार माहिती आहेत का?
हां, संजय जगताप, विजय बापू शिवतारे आणि झें झेंडे.
कोण कोण आहेत? हां, झेंडे. हां, आमदार साहेबांनी कामं केलेत का पाच वर्षात?
हां, भरपूर कामं केलेली आहेत.
काय काय केलं?
पाणी आलं आहे नळांना आता चांगलं, भरपूर पाणी येतं आहे आणि <clears throat>
हां, बरं, काय वाटतं अजून येतील का आमदार साहेब निवडून येतील का नवीन चेहरा?
नाही, आमदार साहेबच येतील. भरपूर त्यांनी नाही का सोयीसुविधा परत सगळ्यांना अशा स सगळ्यांना हे करतात, ते सपोर्ट करतात, घरी येऊन सगळ्यांसंग बोलणे बिलणे.
व्यवस्थित कामं केले, भेटी गाठी करतात.
हां, भेटी काय नाही आहेत असे नाही का, एवढे नाही आहेत, पण हे जास्तच असं असतात.
बाकीचे दोन उमेदवार येतात का?
हां.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा झालाय का?
फायदा नाही झाला, तोटा जास्त झालेला आहे. महागाई जास्त वाढली आणि त्याचा लईच नाही का सगळ्याच गोष्टींवर परिणाम झाला.
पुरंदरमधून परत आमदार साहेब.
हां, परत हेच आमदार झाले पाहिजे.
अ, विधानसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
हो हो संजय जगताप, झेंडे आणि हे शिवतारे बाप्पू.
उमेदवार माहिती आहेत का? कोण कोण आहेत? हम्म. हां, काय वाटतंय, कसं आहे, काय होईल, कशामुळे येतील, काय वाटतं?
संजय जगताप. खूप कामं केले त्यांनी आमचे, म्हणजे खूप जवळचे. आम्हाला काही गरज पडली तर लगेच येतात, म्हणजे धावून येतात प्रत्येक गोष्टीला. आपल्या गावात सात कोटीचे कामं केलेले आहेत. खूप जास्त म्हणजे सगळे सुविधा केलेत आणि काम पण खूप केलेले आहेत त्यांनी.
अजून काय अपेक्षा आहेत आमदारांकडून?
अपेक्षा आम्ही कोणतीही अपेक्षा ठेवली ते पूर्ण करतातच. म्हणजे आता थोडेफार रस्ते पावसाळ्याच्या वेळेस खड्डे वगैरे येतात, आता मग ते ते करतातच. आम्ही काही सांगितलं लगेच करतात ते.
म्हणजे पुरंदरमध्ये परत आमदार साहेब येतील.
हो, एकशे एक टक्का.
पुरंदर.
उमेदवार माहिती आहेत का कोण कोण आहे? कोण कोण आहे?
हो, स विजय बापू शिवतारे, संजय जगताप आणि संभाजी झेंडे.
आधीच्या उमेदवारांनी कामं केलेत का आमदारांनी?
हो, तसे केलेत, नाही म्हणता येणार नाही. पण स आम्हाला असं वाटतं की आमच्या गावामध्ये पा टँकरची सुविधा बंद झाली पाहिजे. आणि त्यांनी पण तसे रस्ते सुविधा, पाणी वगैरे बरेच केले, पण टँकर बंद केला पाहिजे. आणि वेगवेगळे रस्ते खड्डे बुजवले पाहिजेत. त्याबरोबर झा गार्डन वगैरे नाही आहे आमच्या गावामध्ये, तर गार्डनची सुविधा केली पाहिजे छोट्या मुलांना खेळण्यासाठी.
अजून काय अपेक्षा आहेत आमदार?
तसं म्हणाय गेलं तर अपेक्षा आहेत, पण लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये त्यांनी दिले, मान्य आहे. पण दे दीड हजार रुपये दिले आणि त्यानंतरून महागाईसुद्धा वाढवली, हे थोडं आम्हाला हे वाटतं.
बरं, तेच आमदार काम करतील का नवीन चेहरा काम करेल?
नाही, तेच आमदार काम करतील आणि इथून पुढं पण ते आणखी छान करतील याची अपेक्षा आहे आम्हाला.
पुष्पा बाळासाहेब आबनावे.
तर उम- निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
उमेदवार माहिती आहेत का?
माहिती आहे.
कोण कोण आहेत?
बाकी कोण माहीत नाही, संजय जगताप माहिती आहे फक्त.
बरं, आमदार साहेबांनी कामं केलेत का मग?
हां, केल्यात.
काय केले?
रोडची केल्यात, नळांची केल्यात, पाण्याचं.
काय केलं पाहिजे आमदार साहेबांनी, अजून काय अपेक्षा आहे तुमची?
काही पाणी आलं पाहिजे, रोड व्यवस्थित झाले पाहिजे. बाकी नाही काय बोलणार असं.
बरं, आमदार साहेब निवडून येतील का?
येतील की.
नाव सांगा.
आरती ज्ञानेश्वर जगताप.
कोणता विधानसभा मतदारसंघ आहे?
पुरंदर हवेली.
हां, उमेदवार माहिती आहेत का कोण कोण आहेत?
संजय जगताप, संभाजी झेंडे.
हां, बघ, भेटायला आलेत का कधी आमदार साहेब संभाजी झेंडे?
नाही, स संजय जगताप आलेले आहेत.
आलेले.
हो.
कामं केलेत का पाच वर्षात?
हो, खड्डे वगैरे रस्त्याचे बुजवलेले आहेत, पाण्याची सोय केलेली आहे.
बरं, काय होईल पुरंदरमध्ये, वातावरण कुणाचं वाटतंय?
संजय जगताप येतील, हो.
येतील, कामं करतील अजून?
करतील अजून, ही अपेक्षा आहे अजून की इथून पुढं अजून करण म्हणून.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
उमेदवार माहिती आहेत का? कोण?
हां, संजय जगताप, शिवतारे आणि ते संभाजी झेंडे.
हं. काय होईल, कोण येईल निवडून, काय वाटतंय?
संजय जगताप येतील.
काही कामं केलेत का त्यांनी?
हो, केली.
काय काय केलं?
सगळे रस्त्याची कामं केली, पाणी आणले, सगळे केले. पण आता हे लाडकी बहीण लाडकी बहीण सगळं हे केलं आहे, पण सगळी महागाई वाढली. तेलाचे सगळ्याचे दर वाढले, सगळ्यावरती डी एस टी हे ते सगळं केले. आणि काय नुसतं द द्यायचे म्हणून द्यायचे पैसे, बाकीचे इकडं सगळं ब बहिणीला द्यायचे आणि भावाच्या खिशातून जाते, असं नाही का, मेवण्याच्या खिशातून जाते, असं चाललंय. <laughs>
बरं, काय वाटतंय मग पुरंदरमध्ये कोण निवडून येईल परत?
हां, संजय जगताप येतील.
येतील.
हां.
बाकीचे उमेदवार कधी भेटलेत का?
त्यांचे काय भेटले की आले होते.
हां,
हम्म, त्यांनी नाही नाही.
काम केलंय का त्यांनी? नाही.
हां, नवीनच आहेत झेंडे.
हां,
आणि शिवतारेंनी म्हणजे आपलं आपल्याला एवढं माहिती नाही त्यांनी किती कामं केली ती म्हणजे पण.
तुमच्या समोर आमदारांनी कामं केली.
हम्म.
उमेदवार माहिती आहेत का पुरंदरमधले?
विजय बापू शिवतारे, सं संजय जगताप आणि हो, केलेत ना.
हं. हं. मग आमदार साहेबांनी कामं केलेत का? कधी भेटतात का आमदार साहेब, भेटतात का?
भेट
हं. मग आमदार साहेब निवडून येतील का परत दुसरा नवीन चेहरा?
नाही, आमदार साहेबच येतील निवडून.
उमेदवार माहिती आहेत का तुम्हाला पुरंदर?
हो, आहे ना.
कोण कोण आहेत?
संजय जगताप, झेंडे आणि शिवतारे.
हं. बरं, कामं कोणी केलेत?
संजय जगतापने केले.
केलेत का? काय काय केले?
सगळे केले. पाईप पाईपलाईन केल्या, सगळी पाणी सुविधा दिल्या, लाईटीचं सगळं सगळं येऊन पाहतात ते सगळं.
बाकीच्या उमेदवारांनी नाही काय केले एवढं?
नाही नाही, कुणीच नाही.
नाही का? मग काय अपेक्षा आहेत अजून आमदार?
आता संजय जगतापने यावा, पुढची कामं सुरळीत चालतील सगळी.
येतील का निवडून येतील का?
लय वेळा.